मित्रमैत्रिणींनो, एस के बुक समरीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपली आजची व्हिडिओ बुक समरी आहे Give and Take a Revolutionary Approach to Success यावर आहे. हे पुस्तक लेखक Adam Grant यांनी लिहिले आहे. ते एक ख्यातनाम प्रोफेसर व मानसशास्त्र आहेत. या पुस्तकामध्ये लेखक Adam Grant स्पष्ट करतात की आपण कोणाला काही देत असतो त्या बदल्यात आपल्याला आणखी जास्त आशीर्वाद मिळतात आणि आपण पहिल्यापेक्षा खूप जास्त यशस्वी होत असतो. आपण अजून जास्त लोकांवर प्रभाव टाकू शकतो. एक जुनी म्हण आहे की घेण्यापेक्षा देणे चांगले. जेव्हा आपण देणारे होतो तेव्हा लोकांवर प्रभाव टाकण्याबरोबरच या पुस्तकातून आपल्याला माहिती होईल की देण्याचे आपल्याला कोणकोणते फायदे होतात. या पुस्तकाचे लेखक Adam Grant हे एक सर्वाधिक विक्री करणारे लेखक असून एक ख्यातनाम प्रोफेसर व मानसशास्त्रज्ञ देखील आहे. ते प्रेरणादायक गोष्टींचा अभ्यास करण्यास आणि जीवनात सर्जनशीलता शोधण्यात तज्ज्ञ मानले जातात. ॲडम यांच्या आतापर्यंत पाच बेस्ट सेलिंग पुस्तकाचे प्रकाशन झाले आहे आणि त्यांच्या कोट्यावधी प्रती जगभर विकल्या गेल्या आहेत. त्यांना आतापर्यंत तीस दक्ष दशलक्षाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. अनेक प्रसिद्ध आणि नावाजलेले ब्रँड्स ॲडमचे ग्राहक राहिलेले आहेत, जसे की गुगल, ग्रेट फाउंडेशन आणि एन बी ए इत्यादी. आता आपण या पुस्तकाचा परिचय करून घेऊया. तुम्ही कधीतरी हैराण झाले असाल की तुमच्या कंपनीमधील किंवा ऑफिसमधील काही लोक वेगळे का असतात. या पुस्तकामधून आपण शिकणार आहोत की काही कर्मचारी नेमके कोणत्या गोष्टीमुळे नेम नेहमी प्रेरणादायक होतात. तुम्हालाही कधीतरी वाटले असेल की आपणही पॉवरफुल होऊ शकतो आणि इतरांनाही प्रेरणा देऊ शकतो. या समरीमध्ये Adam Grant हे आपल्याला ऑफिसमध्ये काम करणाऱ्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांविषयी सांगतात. ते म्हणजे गिव्हर्स, takers आणि मॅचर्स. यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या गुणविशेषाबद्दल आपण माहीत करून घेणार आहोत. ज्या ठिकाणी आपण काम करतो तेथील लोकांच्या विविध गुणाविषयी समजून घेतल्यावर शिकायला मिळते की प्रत्येक व्यक्तीला कसे मोटिवेट करायचे आणि टीमवर्क कसे सुधारायचे. जेव्हा तुम्ही फक्त स्वतःचा विचार न करता आजूबाजूच्या लोकांची काळजी घेता व स्वतःच्याही प्रगतीला हातभार लावू शकता आणि स्वतःचेही रक्षण करू शकता. आपल्याला फक्त घेण्यापेक्षा देण्याची सवय कशा प्रकारे विकसित करायचे हे या व्हिडिओमध्ये पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. तुम्ही कुठेही काम करत असाल, जसे की Business, नोकरी किंवा कोणाला सेवा देत असाल, या सर्वच ठिकाणी तुम्हाला यशस्वी बनवू शकते आणि तुमच्या टीममध्ये योग्य उमेदवार निवडण्यासाठीही मदत करू शकते. चॅप्टर नंबर एक बघूया, गुड रिटर्न्स. जर तुम्ही जगातल्या बहुतांश यशस्वी लोकांचे आयुष्य पाहिलं तर तुम्ही लक्षात घेऊ शकता की ते सगळेच अत्यंत प्रेरित, प्रतिभावान आणि नशीबवान असतात. या तीन गोष्टी म्हणजे यशाचं गुपित आहे.
या पुस्तकामध्ये आम्ही तुम्हाला एका नवीन रहस्याची ओळख करून देणार आहोत आणि ते रहस्य म्हणजे संवाद कौशल्य. यशस्वी लोकांना नेहमीच हे माहीत असतं की आपल्या आजूबाजूच्या लोकांशी कसं वागावं, कसं डील करावं. त्यांना हे ठाऊक असतं की केव्हा आपण इतरांना काही मूल्य देऊन देणारे व्हायचं आणि केव्हा इतरांकडून काही घ्यायचं. मानसशास्त्राच्या जगात विशेषतः वर्क फील्डमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे लोक भेटतील, ते म्हणजे देणारे म्हणजेच इंग्लिशमध्ये गिव्हर्स आणि घेणारे म्हणजेच takers. Takers हे स्पर्धात्मक स्वभावाचे लोक असतात. त्यांचा विश्वास असतो की आयुष्यात पुढे जायचं असेल तर सर्वात आधी स्वतःच्या गरजा पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. त्यांना दुसऱ्याची फारशी काळजी नसते आणि ते देण्यापेक्षा घेण्यावरच अधिक विश्वास ठेवतात. दुसऱ्या बाजूला गिव्हर्स म्हणजे असे लोक असतात जे नेहमी इतरांची काळजी घेतात आणि स्वतःच्या आधी इतरांच्या गरजांना महत्त्व देतात. गिव्हर्स तुम्हाला कामाच्या ठिकाणी फार क्वचितच पाहायला मिळतील, कारण ते नेहमी याच विचारात असतात की इतरांना माझ्याकडून काय हवं आहे. मॅचर्स असे लोक असतात जे देणं आणि घेणं यामध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा विश्वास असतो की काही मिळवायचं असेल तर त्यासाठी काहीतरी परत द्यावं लागतं. त्यामुळे तेव्हा ते तुमचं काही भलं करतात तेव्हा त्यांना देखील तुमच्याकडून त्या बदल्यात काही चांगल्याची अपेक्षा असते. हे तीनही प्रकारचे लोक जीवनात आणि कामाच्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतात, पण जेव्हा गिव्हर्स म्हणजे देणारे यशस्वी होतात तेव्हा ती एक अतिशय खास गोष्ट असते. गिव्हर्स त्यांचं यश एकटेच एन्जॉय करत नाहीत, तर त्यांना ते यश सगळ्यांसोबत शेअर करायला आवडतं. चला आपण एक उदाहरण पाहूया. एका शनिवारी दुपारी दोन वडील त्यांच्या त्यांच्या मुलींसोबत एक गेम पाहत होते. दोन्ही वडील यशस्वी व्यावसायिक होते, जरी व्यवसायाबाबत त्यांचा दृष्टिकोन वेगवेगळा होता. प्रथम आपण डॅनीबद्दल बोलूया, जे एक इंटरनेट गुरु आहे. त्याला एकामागून एक कंपन्या उभ्या करण्याची आवड आहे आणि आता तो त्याची चौथी कंपनी सुरू करणार होता, ज्यासाठी त्याला काही नवीन गुंतवणूकदारांची आवश्यकता होती. दुसऱ्या बाजूला डेव्हिड आहे, जो यशस्वी तर आहे पण काहीसा वेगळ्या प्रकारचा आहे. म्हणजेच आपण या अध्यायाच्या दृष्टीने त्याला गिव्हर देणारा म्हणू शकतो. डेव्हिड नेहमी इतरांच्या विषयी विचार करतो. आपल्या व्यवसायात यश मिळाल्यानंतर त्याने ठरवले होते की तो इतर उद्योजकांच्या Business आयडियामध्ये गुंतवणूक करून त्यांना मदत करेल. गेम पाहताना दोघांमध्ये बिझनेसविषयी चर्चा सुरू झाली. डॅनीने डेव्हिडला सांगितले की त्याच्याकडे एक कमाल आयडिया आहे जी तो शेअर करू इच्छितो. दोघांनी ठरवले की ते दुसऱ्या दिवशी भेटून याबद्दल बोलतील. पुढच्या वेळी जेव्हा ते दोघं भेटले तेव्हा डॅनीची आयडिया डेव्हिडला खूपच आवडली आणि त्याने डॅनीला एक डॉक्युमेंट देत गुंतवणुकीच्या अटी समजावून सांगितल्या. डेव्हिडला माहीत होतं की त्याची स्पर्धा अजूनही बऱ्याच गुंतवणूकदाराबरोबर आहे जे डॅ डॅनीसोबत काम करू इच्छित होते. डेव्हिडने डॅनीला एक डेडलाईन दिली. तो इच्छित होता की डॅनी लवकरात लवकर निर्णय घेईल, पण त्याच्यावर दबाव टाकायचा नव्हता, म्हणून तो आपली गोष्ट सांगताना थोडा संकोच करत होता. त्यामुळे त्याऐवजी डेव्हिडने डॅनीला अशा चौदा लोकांचे संदर्भ दिले ज्यांच्यासोबत त्याने याआधी काम केले होते. काही वेळानंतर डॅनीने डेव्हिडला फोन केला आणि सांगितलं की तो दुसऱ्या गुंतवणूकदाराबरोबर काम करू इच्छितो. डेव्हिड आश्चर्यचकित झाला आणि त्याला खूप वाईट वाटलं. खरे कारण हे होते की डॅनी डेव्हिडसोबत काम करू इच्छित नव्हता, कारण त्याला डेव्हिड फारच सौम्य आणि नरमदिल वाटत होता. डॅनीला अशा गुंतवणूकदाराची गरज होती जो त्याला अधिक मेहनत करण्यासाठी प्रेरित करेल आणि उत्तम कल्पना व व्यवसाय योजना करून येईल. डॅनीला वाटलं की डेव्हिड फारच काळजी घेणारा आहे, कारण तो एक देणारा व्यक्ती होता जो नेहमी इतरांच्या भल्यासाठी विचार करत असे. डॅनीला असं वाटलं की डेव्हिडसारखा माणूस त्याला कधीही पुढे जाण्यासाठी आणि स्वतःला सुधारण्यासाठी आव्हान देऊ शकणार नाही. जेव्हा डॅनीने नवीन गुंतवणूकदारासोबत डील साईन केली तेव्हा त्याला काहीसं वाईट वाटलं. त्याला दुःख झालं, कारण तो खरं तर डेव्हिडसोबत काम करू इच्छित होता. त्यामुळे त्याने एक मोठा धोका पत्करला. त्याने डेव्हिडला एकत्र काम करण्यासाठी आमंत्रित केलं आणि त्याला आपल्या नवीन कंपनीचा एक छोटा हिस्सा विकला. जेव्हा दोघांनी मिळून काम सुरू केलं तेव्हा डॅनीला जाणवलं की डेव्हिडचा स्वभाव खूप वेगळा आहे. तो खूपच सपोर्टिव्ह होता, पण त्याचबरोबर स्पर्धात्मक वृत्तीचाही होता आणि हीच त्याची खासियत डॅनीला या अगोदर दिसली नव्हती. लोकांचा हा गैरसमज असतो की गिव्हर्स म्हणजे देणारे लोक नेहमीच कमकुवत असतात आणि कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत. पण डेव्हिडने हे सिद्ध करून दाखवलं की गिव्हर्स चांगली प्रतिमा निर्माण करून असे यश मिळवू शकतात जे कुणी स्वप्नातसुद्धा विचार करू शकत नाही. डेव्हिडसोबत काम करत असताना डॅनीने त्याच्या अनेक यशस्वी उद्योजकांशी करून दिली. म्हणूनच गिव्हर बनून जेव्हा तुम्ही इतरांची मदत करता तेव्हा लोक तुमची आठवण ठेवतात आणि तुमचं कौतुक इतरांकडेही करतात. गिव्हर बनून तुम्ही केवळ इतरांच्या उपयुक्त ठरत नाही, तर स्वतःचीही एक चांगली प्रतिमा तयार करत असता. यानंतर चॅप्टर नंबर दोन बघूया, the ripple effect. या अगोदरच्या चॅप्टरमध्ये आपण पाहिलं की वर्कप्लेसमध्ये तुम्हाला तीन प्रकारचे लोक भेटतात, takers, गिव्हर्स आणि मॅचर्स. जिनियस takers हे असे लोक असतात जे इतरांच्या यशावरच जास्त लक्ष केंद्रित करतात, कारण ते इतरांच्या एनर्जी आणि इंटेलिजन्सचा वापर करून पुढे जातात. दुसऱ्या बाजूला जिनियस मेकर्स हे असे असतात जे इतरांना अधिक बुद्धिमान बनण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करतात. अशा लोकांना आपण गिव्हर्स असेही म्हणू शकतो. takers किंवा जिनियस लोक नवीन कल्पना निर्माण करतात, ज्या अनेक वेळा त्यांच्या वरिष्ठांसाठी आव्हानं ठरतात. हे लोक ना कुणाची पर्वा करतात ना समाजाकडून टीका होण्याची भीती बाळगतात. हो, गिव्हर्स हे नक्कीच इतरांना यशस्वी होण्यासाठी मदत करतात, पण इतरांना मदत करत असताना ते स्वतःच्याही यशासाठी पायऱ्या रचत असतात. ते अशी एक रेप्युटेशन तयार करतात जी कुणीही खोडू शकत नाही. गिव्हर्स कधीच हे मानत नाहीत की ते कमजोर आहेत, कारण ते इतरांवर डिपेंड करतात.
या उलट त्यांचा विश्वास असतो की त्यांची ही डिपेंडन्सी म्हणजेच कंपनीच्या मोठ्या यशाचं गुपित आहे. संशोधन असं दाखवतं की गिव्हर्स कोणत्याही ग्रुपमध्ये असले तरी ते नेहमी चांगले प्रोडक्ट तयार करतात. त्यांचं टीमवर्क कोणत्याही ऑपरेशनची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्ही सुधारतं. संशोधनातून हेही सिद्ध झाले आहे की गिव्हर्सना टेकर्सच्या तुलनेत जास्त प्रमोशन्स मिळतात. म्हणून जर तुम्ही टेकर असाल आणि गिव्हर बनायचं असेल तर तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांचे किंवा पार्टनरचे योगदान लक्षात ठेवायला सुरुवात करा. टेकर्सना सवय असते की ते फक्त स्वतःवरच अवलंबून राहतात, कारण त्यांना फक्त आपलं योगदानच दिसते. पण जेव्हा तुम्ही इतरांचे योगदान पाहायला आणि त्यांची कदर करायला सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला कळेल की इतरांनी किती मेहनत घेतली आहे. त्यामुळे तुम्ही फक्त स्वतःच्या योगदानाकडे न पाहता संपूर्ण टीमच्या प्रयत्नाकडे पाहायला शिकाल आणि इतरांच्या मेहनतीचीही खरी किंमत तुम्हाला समजेल. यानंतर चॅप्टर नंबर तीन आहे Finding the Diamonds in the Rough. इतरांच्या आत दडलेलं टॅलेंट ओळखणं ही सुद्धा एक कला आहे. जर तुम्ही तुमच्या टीमसाठी पुढचा उमेदवार शोधत असाल तर तुम्ही अशा व्यक्तीकडे जावे जे गिव्हर असतील आणि तुमची मदत करायला तयार असतील. गिव्हर्समध्ये अशी एक खासियत असते की ते संभाव्य उमेदवारांना लगेच ओळखू शकतात. त्यांना इतरांच्या आतले टॅलेंट सहज दिसते. मॅचर्सलाही इतरांना त्यांची पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचवण्याची कला अवगत असते. जर त्यांच्याकडे मदतीसाठी गेले तर ते नेहमी इतरांना प्रोत्साहितच करतात. गिव्हर्स आणि मॅचर्स यांच्यात फक्त पुढाकार घेण्याचा फरक असतो. गिव्हर्स स्वतःहून इतरांचं टॅलेंट शोधून सांगतात, तर मॅचर्स तेव्हाच मदत करतात जेव्हा त्यांना कोणी विचारत असतो. त्याचवेळी जर आपण टेकर्सबद्दल बोललो तर हे लोक कोणावरही विश्वास ठेवत नाहीत. म्हणूनच ते कुणाचे टॅलेंट किंवा क्वालिटी ओळखूच शकत नाहीत. takers नेहमी इतरांच्या हेतूंवर शंका घेतात. त्यांच्यासाठी ही दुनिया म्हणजे फक्त एक स्पर्धात्मक जागा आहे, जिथे जिंकण्याचा हक्क फक्त त्यांचा असतो. म्हणूनच takers कधीच इतरांच्या टॅलेंटला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांना ते स्वतःसाठी धोका वाटतो. टेकर्सना इतरांचा चांगुलपणा दिसत नाही आणि ते कुणाला योग्य प्रशिक्षण देणंही शक्य नाही. यानंतर चॅप्टर नंबर चार बघूया, The Power of Powerless Communication. कोणताही यशस्वी Business चालवण्याचं गुपित आहे सेलिंगची कला आणि ज्याने ही कला शिकली तो एक यशस्वी उद्योजक, एंटरप्रिनर बनतो. पण सेलिंगसाठी लोकांना प्रेरित करावं लागतं. लोकांना तुमचे प्रोडक्ट किंवा आयडिया आवडावे यासाठी दोन गोष्टी हव्या असतात. किंवा तुम्ही इतके पॉवरफुल व्हा की लोकांवर वर्चस्व गाजवू शकाल, किंवा लोक तुमचा आदर करतात म्हणून तुम्ही त्यांना प्रभावित करू शकता. takers लोक अनेकदा दाखवतात की ते किती पॉवरफुल आहेत. त्यांना स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ म्हणजे सुपेरियर दाखवायला आवडते आणि आपल्या प्रभावी संवाद कौशल्याच्या माध्यमातून ते लोकांवर वर्चस्व गाजवतात. हे लोक खूप आत्मविश्वासाने बोलतात आणि प्रचंड अधिकाराने आपला मेसेज देतात.
Takers लोक स्वतःची ताकद दाखवण्यासाठी नकार देण्यास घाबरत नाहीत आणि बॉडी लँग्वेज वापरण्यातही संकोच करत नाहीत. कधीकधी तर आपल्या वर्चस्वाची खात्री करून देण्यासाठी ते धमकी देण्यापर्यंत जातात. पॉवरफुल असणे हे नक्कीच काही काळासाठी उपयोगी ठरू शकते, पण दुसऱ्यांना प्रेरणा देण्याची ही कायमस्वरूपाची पद्धत नाही. असेही होऊ शकते की कुणीतरी त्यांच्यापेक्षा अधिक पॉवरफुल असेल आणि अशावेळी टेकर्सचा आत्मविश्वास डगमगू शकतो. त्याउलट इतरांचा आदर करणे हे नेहमीच उपयोगी पडते आणि ते दीर्घकालीन, लाँग लास्टिंग असते. जर लोक तुमचा आदर करत असतील तर त्यांच्या प्रेमाला आणि सन्मानाला कोणतीही मर्यादा राहत नाही. गिव्हर्स म्हणजे देणारे आपले विचार व्यक्त करताना कधीही ताकद किंवा धमकी वापरत नाहीत. त्यांचे कम्युनिकेशन फोर्सफुल नसते आणि ते नेहमी तुम्ही दिलेला सल्ला लक्षपूर्वक ऐकतात. देणारा किंवा दाता प्रवृत्तीच्या लोकांना त्यांच्या प्रेक्षकासोबत कनेक्ट व्हायला आवडते आणि त्यांच्या प्रवासाचा एक भाग बनून चालायला ते नेहमी तयार असतात. हे लोक कदाचित बाहेरून कमजोर आणि सौम्य वाटतील, पण ते कधीही ही गोष्ट लपवून ठेवत नाहीत. चला आपण इथे डेव्हचं उदाहरण पाहूया, जो पेनिसिल्वानियामधील सर्वात यशस्वी वकील मानला जातो. तो खूप तरुण आहे आणि त्याचे आपल्या नोकरीत सुपरस्टारसारखं व्यक्तिमत्व आहे. दोन हजार आठमध्ये डेव्हला एका कॅस्टर ऑइल कंपनीसाठी काम करण्यासाठी नियुक्त करण्यात आले. ही कंपनी एका परदेशी पुरवठादाराकडून आपला माल घेत होती, पण त्या देशातील सप्लायरने अचानक निर्णय घेतला की तो आता कॅस्टर ऑइल कंपनीसोबत काम करणार नाही आणि स्वतंत्र पातळीवर आपला Business चालवेल. त्या देशातील कंपनीने कॅस्टर ऑइल कंपनीचे व्यावसायिक गुपितं म्हणजेच ट्रेड सिक्रेट चोरण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कॅस्टर ऑइल कंपनीतील काही कर्मचाऱ्यांना आपल्या बाजूला ओढून घेतलं. हे कर्मचारी आपल्या बॉसच्या पाठीमागे कंपनीची गुपिते आणि ग्राहकांची यादी दुसऱ्या कंपनीकडे सांगत होते. डेव्हची जबाबदारी होती की तो कॅस्टर ऑइल कंपनीला वाचवेल आणि नुकसान भरपाईसाठी त्याच्या प्रतिस्पर्धी कंपनीसाठी केस दाखल करेल. म्हणून त्याने त्या विश्वासघात करणाऱ्या कर्मचाऱ्याविरोधात एक मजबूत केस तयार केली. डेव्ह अत्यंत उत्साह आणि आत्मविश्वासाने आपली बाजू मांडत होता, पण त्याच्या लक्षात आले की न्यायाधीशाला त्याची बाजू पटलेली नाही. त्या न्यायाधीशाचा कल त्या दुसऱ्या देशातील कंपनीच्या बाजूने वाटत होता, कारण त्याला असे वाटत होते की ती कंपनी फक्त स्वतःचा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करत होती, ज्यात काही चुकीचे नाही. खूप काळजीपूर्वक चौकशी आणि तपासणीनंतर ज्युरीने आपला निर्णय दिला. हा निर्णय कॅस्टर ऑइल कंपनीच्या बाजूने होता आणि डेव्हने ही केस जिंकली होती. या प्रकरणात सात दशलक्ष डॉलरची सेटलमेंट झाली, जी पेनिसिल्वानियाच्या इतिहासात आजवरच्या सर्वात मोठ्या रकमांपैकी एक होती जी एखाद्या वकिलाने जिंकली होती.
केस जिंकल्यानंतर डेव्हला खूप आश्चर्य वाटलं. त्याने न्यायाधीशाला विचारलं, तुम्ही माझ्या बाजूने निर्णय का दिला? त्या दिवशी डेव्हला एक महत्त्वाची जाणीव झाली की त्याच्याकडे एक अशी सुपर पॉवर आहे जी कुणालाही माहीत नव्हती. खरं तर डेव्ह बोलताना अडखळत होता किंवा तोतरे किंवा हिंदीमध्ये हकलत होता. ही गोष्ट त्याची कमजोरी ठरू शकली असती. पण ज्युरीने जेव्हा पाहिलं की डेव्ह आपल्यामध्ये या कमकुवतपणा असूनही पूर्ण आत्मविश्वासाने केस लढवत आहे, तेव्हा ते खूप प्रभावित झाले. कारण डेव्हची कमजोरी सगळ्यांना दिसत होती आणि त्यामुळे जजही त्याच्यावर जोडले गेले. ते त्याच्या वक्तृत्व कौशल्याने सर्वाधिक प्रभावी झाले होते. एक प्रभावशाली, स्ट्रॉंग इन्फ्लुएन्सर व्यक्ती होणं नक्कीच चांगली गोष्ट आहे, पण खरी शक्ती तीच असते जेव्हा तुम्ही इतरांना प्रेरित करता आणि अशी व्यक्ती खऱ्या अर्थाने दीर्घकाळ टिकणारी असते. यानंतर चॅप्टर नंबर पाच बघूया, The Art of Motivation Maintenance. Takers किंवा फक्त घेणारे लोक फक्त स्वतःबद्दलच विचार करतात. त्यामुळे त्यांना ना इतरांची फिकर असते, ना ते आपली ऊर्जा इतरांच्या भल्यासाठी खर्च करतात. ते फक्त स्वतःच्या यश आणि फायद्याचा विचार करतात. त्याचवेळी एक गिव्हर आधी इतरांचा विचार करतो आणि नंतर स्वतःची काळजी घेतो. त्याचा परिणाम असा होतो की गिव्हर्स नेहमी थकलेले असतात. हे असे लोक असतात जे निस्वार्थ, सेल्फलेस गिव्हर्स असतात. म्हणजे असे लोक जे स्वतःपेक्षा आधी आधी इतरांची काळजी घेतात. उदाहरणार्थ, एका अभ्यासामध्ये हे सिद्ध झाले आहे की निस्वार्थ गिव्हर्स अनेकदा आपल्या परीक्षेमध्ये नापास होतात, कारण ते स्वतःचा अभ्यास सोडून मित्रांची मदत करत असतात. जेव्हा हे सेल्फलेस गिव्हर्स स्वतःच्या चिंता बाजूला ठेवून इतरांना मदत करतात, तेव्हा अनेक वेळा त्यांना मानसिक आणि शारीरिक तणाव जाणवतो. म्हणून सेल्फलेस गिव्हर्सनी विचार करायला हवा की इतरांसोबतच त्यांना स्वतःचेही भान ठेवणं आवश्यक आहे. निःसंशय इतरांच्या कामी येणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण स्वतःचा विचार करणं हा देखील काही गुन्हा नाही. गिव्हर्सनी मदत करताना एक योग्य तो समतोल ठेवायला हवा. हार्वर्ड हेवनेर युनिव्हर्सिटीमध्ये एका कॉल सेंटरमध्ये एक डायरेक्टर आहेत. त्यांना एक अडचण आहे. विद्यार्थ्यांकडून डोनेशन मागण्यासाठी कॉलर्सना मोटिवेटेड ठेवणं थोडं कठीण जातं. प्रत्येक कॉलरने प्रत्येक कॉल दरम्यान किमान तीन वेळा डोनेशनची विनंती करावी लागते. जोपर्यंत त्या तीन विनंती पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत त्यांना कॉल बंद करू द्यायचा नसतो, पुढील व्यक्ती इच्छुक असो किंवा नसो. ही नोकरी खूपच कठीण होती, कारण सुमारे नव्वद टक्के कॉल्स रिजेक्ट होत होते. रिजेक्शन रेट खूप जास्त असल्यामुळे कॉलर्स सतत कॉल करून करून थकले होते आणि निराश होऊ लागले होते. एका कॉलरने सांगितले की, मला अजिबात कॉल करावासा वाटत नाही, कारण मी जसा कॉल करतो तसेच लोक लगेच फोन कट करतात. जेव्हा या गोष्टीचे बारकाईने निरीक्षण केले गेले, तेव्हा असे लक्षात आले की takers लोक आठवड्याला तीस डोनेशनपर्यंत मिळवतात, तर गिव्हर्स फक्त दहा डोनेशन. प्रत्येकाची अशी अपेक्षा होती की गिव्हर्स अधिक डोनेशन मिळवतील, पण घडलं याच्या अगदी विरुद्ध. गिव्हर्स यांना कमी मोटिवेटेड वाटत होते. याचे मुख्य कारण होते त्यांना कोणतेही ॲप्रिसिएशन, कौतुक मिळत नव्हते. त्यांना आपली नोकरी फालतू वाटत होती, कारण लोक त्यांना गंभीरपणे घेत नव्हते.
जसे ते कॉल करत तसे लोक लगेच फोन कट करत, त्यामुळे कॉलर्स अधिकच नैराश्यग्रस्त होत होते. दुसऱ्या बाजूला takers लोक मात्र या गोष्टीने मोटिवेट होत होते की त्यांना चांगली सॅलरी मिळते. त्यांना फक्त स्वतःच्या फायद्याशी मतलब होता, त्यामुळे डोनेशनबाबत फारसे टेन्शन नव्हते. कोणी त्यांना रिजेक्ट केले तरीही त्यांना काही फरक पडत नव्हता. हे लोक चांगल्या पगारा पगाराच्या लालसेने अजून मेहनत करत होते. काही कॉलर्सना सांगण्यात आले की त्यांनी ट्रेनिंग सेशनमध्ये काही विद्यार्थ्यांची पत्रे वाचावीत. हे असे विद्यार्थी होते ज्यांना या डोनेशनमुळे फायदा होणार होता, म्हणजेच त्यांना स्कॉलरशिप मिळाली होती. एका विद्यार्थ्याने लिहिले होते, या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेणे माझे स्वप्न होते, पण येथील फीस खूप जास्त आहे. ही स्कॉलरशिप मिळाल्यामुळेच माझे स्वप्न पूर्ण झाले. जेव्हा गिव्हर्सनी हे लेटर्स वाचले तेव्हा ते आपल्या कामाबद्दल अधिकच प्रेरित झाले. त्यांना जाणवले की त्यांचे काम व्यर्थ नाहीये, त्यांच्या कामामुळे असंख्य लोकांचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात आणि ही जाणीवच त्यांच्यासाठी एक मोठी प्रेरणा ठरली. यानंतर भाग सहा आहे चंप चेंज. कधीकधी देणारे बनून तुम्ही अडकूनही जाता. लोक तुमचा गैरफायदा घेण्यास सुरुवात करतात. जेव्हा तुम्ही दुसऱ्यावर हद्दपार विश्वास ठेवू लागता तेव्हा अनेक वेळा फसवणूकही सहन करावी लागते आणि ही गोष्ट खूप वेदनादायक असते. त्यामुळे लोक तुमचा गैरफायदा घेऊ नयेत आणि तुम्हाला फसवू नयेत यासाठी तुम्हाला थोड्या वेगळ्या आणि स्मार्ट पद्धतीने गिव्हर व्हावं लागेल. बऱ्याच वेळा माणसाचा संपर्क चुकीच्या लोकांशी होतो. तुम्ही चुकून एखाद्या टेकरला गिव्हर समजून त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवण्याची चूक करता. takers चांगले असल्याचे नाटक करतात आणि तुमच्याकडून फायदा मिळवण्यासाठी असे वागतात की जणू त्यांना काहीच स्वार्थ नाही. साधारणतः जेव्हा कोणी आपल्यासाठी काही चांगलं करतो तेव्हा आपल्या मनात त्याची प्रतिमा एक दयाळू आणि काळजी घेणाऱ्या व्यक्तीची बनते आणि आपण त्यांना कायम तसेच लक्षात ठेवतो. पण उलटसुद्धा हेच लागू पडते. जर कोणी आपल्याशी वाईट वागले तर आपण त्यांना कायम वाईट व्यक्ती म्हणूनच लक्षात ठेवतो, जरी नंतर त्यांचं वागणं बदललेलं असलं तरीही. म्हणून उत्तम हेच आहे की सुरुवातीला समोरच्या व्यक्तीला नीट ओळखा आणि समजून घ्या, मगच त्याच्याबद्दल मत बनवा. अनेकदा असे होते की काही गिव्हर्स ही अतिशय स्वार्थी आणि करुणाहीन पद्धतीने वागू लागतात, तर त्यांच्या उलट takers मदतीसाठी तत्पर आणि लोकप्रिय ठरतात. गिव्हर्सनी फेक दात्यावर कधीही विश्वास ठेवू नये. त्यांच्यापासून सावध राहा, नाहीतर ते तुमचा गैरफायदा घेऊ शकतात. त्याचप्रमाणे गिव्हर्सना टेकर्सपासूनही सावध राहायला हवं, जेणेकरून ते तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. कधीकधी गिव्हर होणं म्हणजेच तोट्याचा व्यवहार ठरतो. लोकांना मदत करा, पण मर्यादेत राहून. हो, नक्कीच दाता किंवा देणारा असणे हे आशीर्वादासारखे आहे, परंतु यावर नियंत्रण राहिले नाही तर ते शापही ठरू शकते. कधी गिव्हर व्हायचे असेल आणि केव्हा कठो कठोर बनायचे हे ओळखणे अत्यावश्यक आहे. जे फेक गिव्हर फक्त घेतच राहतात जोपर्यंत तुम्हाला पूर्णपणे रिकामे करत नाहीत, त्यांच्यापासून नेहमी सावध राहा. दयाळू बना, पण शहाणेही बना. आता आपण या पुस्तकाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत, ते म्हणजे या पुस्तकाचा सारांश. पण तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. या पुस्तकामध्ये Adam Grant यांनी दैनंदिन जीवनात भेटणाऱ्या लोकांना तीन वर्गात विभागले आहे, म्हणजे देणारे, घेणारे आणि दोन्हीच्या मध्य साधणारे म्हणजे संतुलन ठेवणारे, ज्यांना या पुस्तकात मॅचर्स म्हटले आहे. या प्रत्येकाचे वेगवेगळे गुणधर्म स्पष्ट केले आहेत आणि यामधून आपण काही नव्या संकल्पना शिकलो आहोत, जसे की प्रत्येक मोठ्या संस्थेत तीन प्रकारचे कर्मचारी असतात. गिव्हर्स म्हणजे देणारे, ज्यांना इतरांची मदत करायला आवडते. takers म्हणजे घेणारे, जे फक्त स्वतःचा विचार करतात, आणि मॅचर्स जे जे या दोघांचे मिश्रण आहेत. गिव्हर्स किंवा दाता होऊन इतरांना मदत करता करताना आपण स्वतःचेही भले करतो, ज्यामुळे समाजात आपली सकारात्मक प्रतिमा तयार होते. देणाऱ्यामध्ये गुणवान लोकांना ओळखण्याची खास क्षमता असते. इतरांना प्रेरित करण्यासाठी शक्तिशाली असणे नव्हे तर आदरास्पद असणे महत्त्वाचे आहे. दाता बनल्याने तुम्हाला तो आदर मिळतो जो समाजात तुमची प्रतिष्ठा उंचावतो. takers किंवा घेणारे लोकांना प्रेरित करण्यासाठी त्यांना यश मिळवण्यासाठी उपयोगी असे काहीतरी द्या, परंतु दाता लोकांना प्रेरित करायचे असल्यास त्याला जाणवू द्या की त्याच्या प्रयत्नामुळे दुसऱ्यांचे भले कसे होत आहे. या पुस्तकाच्या सारांशामध्ये दाता होण्याचे फायदे याची शिकवण देतो आणि हा संदेश देतो की तुम्ही इतरांची मदतगार राहून स्वतःच्याही प्रगतीला हातभार लावू शकता आणि स्वतःचेही रक्षण करू शकता. त्यामुळे जर तुम्हालाही इतरांसाठी प्रेरणास्रोत व्हायचे असेल आणि उंच शिखरे गाठायची असतील तर देणारा किंवा दाता व्हायची सवय करून घ्या. फक्त स्वतःचा विचार न करता आजूबाजूच्या लोकांचीही काळजी घ्या. मित्रांनो, या ठिकाणी या पुस्तकाची पुस समरी संपलेली आहे. आमची मेहनत आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या, खूप मेहनत करा, नवनवीन पुस्तके वाचा, S K video book summary पाहत रहा आणि आनंदी रहा.